फोन सुरू, शेजारी पैशांची बॅग, संजय शिरसाट यांचा गजब व्हिडिओ व्हायरल. महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली असून महायुती सरकारमधील मंत्री संजय शिरसाट यांचा एक त्यांचा एक खळबळजनक व्हिडिओ व्हायरल होतोय. त्यात त्यांच्या बेडरूममध्ये पैशांची भरलेली बॅग दिसत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार sanjayraut यांनी हा व्हिडिओ माध्यमांसमोर आणत शिंदे गटावर घणाघाती टीका केलेली आहे. या पार्श्वभूमीवर संजय शिरसाट यांना आयकर विभागाकडून नोटीस बजावण्यात आली आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या अनुषंगाने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाणच आलेलं आहे. शिरसाट यांच्यावर कारवाईची मागणी त्यांच्या विरोधकांकडून जोर धरताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये मंत्री आपल्या बेडरूममध्ये असलेले व्हिडिओमध्ये मंत्री शिरसाट आपल्या बेडरूममध्ये बसलेले दिसतात. त्यांच्या शेजारी ठेवलेल्या बॅगेत नोटांचे बंडल स्पष्टपणे दिसत आहेत. याशिवाय ते सिगारेट ओढताना व फोनवर बोलताना दिसतात. त्यांच्या पाळीव कुत्र्यांचंही या दृश्यात दर्शन होतं. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत असून सर्व स्तरावर प्रतिक्रिया उमटत आहेत. या व्हिडिओवर प्रतिक्रिया देताना sanjayraut यांनी म्हटलं, सत्ताधारी मंत्र्यांकडे अशा स्वरूपात रोख रक्कम असणे गंभीर आहे. माझ्याकडे पुरावा म्हणून व्हिडिओ आहे. त्यांनी शिंदे गटावर थेट निशाणा साधत या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी केलेली आहे. संजय शिरसाट यांना छत्रपती संभाजीनगरमधील विट्स हॉटेल लिलावातील कथित गैरव्यवहार प्रकरणी आयकर विभागाने नोटीस पाठवलेली आहे. एकीकडे या नोटिसाची चर्चा सुरू असतानाच हा व्हिडिओ समोर आल्यामुळे त्यांच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. या सगळ्यांवर स्पष्टीकरण देताना शिरसाट म्हणाले, त्या बॅगेत पैसे नाहीत, ती माझी बॅग आहे आणि तिच्यात कपडे आहेत. संजय राऊतांवरही पलटवार करत त्यांना फक्त आरोप करायचे आहेत, या आरोपांमध्ये काही तथ्य नाही असं म्हटलं आहे. मात्र त्यांचं हे स्पष्टीकरण जनतेला कितपत समाधानकारक वाटतं हे पाहणं उत्सुक्याचं.